आज तुम्हाला सांगतो किती दिवस झाले हे झोपून काय करत नाही. मला एवढं वाईट वाटतंय मित्रांनो, कुठल्या नवऱ्याला वाईट वाटणार नाही सांगा बरं. बायको अशी झोपून आहे काय सारखी वळते रात्रंदिवस, खाय नाही पी नाही. अक्षरशः आज मला रडू आलं. मनातली गोष्ट तुम्हाला सांगतो, बायको लय मी प्रेम करतो, जीव लावतो लेकरा बाळांना, बाकीच्या गोष्टी कशा का असेना, पण मनातली गोष्ट सांगतो तुम्हाला. सांग बायकोसाठी तिचे एवढं हाल मला बघवत नाही. पावसाळी चालू होय ग. ऐ बरं आहे का ग तुला? आ मोठ्याने बोल की ग तू, मोठ्याने बोल लवकर. बरं आहे का? आ गोळ्या खाल्ले का? बरं आहे का? मोठ्याने सांग की बरं आहे का? तू असं कणून बोलल्यावर मला मग करमत नाही, मला कसं तरी होतं. सांग की बरं आहे का? होय अय बरं आहे का?
बरं.
बरं आहे का ग? बघ किती लागले बघा, इथं लागले, इथं डोक्याला लागले, इथं लागले. लय वाईट वाटतं, कुठलंच काम दादा मला सुचत नाही. बरं आहे का ग तुला? होय खरं सांग की बरं आहे का?
रड रड बायकोसाठीच रड. सारखा विचारतोय बरं आहे का, बरं आहे का.
काय तुझं काय आता मध्येच?
रड म्हणलं रड म्हणलं आता बायकोसाठीच रड. सारखा विचारतोय बरं आहे का, बरं आहे का, रडतोय या.
मग विचरा नको का?
मग सारखाच विचारतोय बरं आहे का, बरं आहे का, आणि रडतोय. रड बायकोसाठीच रड.
अगं आता का तुला बोलू? आता इथं लागलं हिला, इथं लागलं, इथं डोक्याला लागलंय, पडू नाही ते, मग इचरा नको का?
मग दिसतंय की मला लागलंय म्हणून, पल्ली या लागलंय या, दिसतंय की मला. का आईला विचारलं का, आई तुझं दुखतंय का, तुझं खुपतंय का, दवाखान्यात यायचं का, काय तुला गोळ्या आणायच्या का, का आईला विचारलं का?
आता ही वेळ आहे का असले बोलायची तुझी?
मग का म्हणतो का आईला, मनाने म्हणतो का आई तुझं गुडघं लय दुखत्यात, तुला गोळ्या आणू का? बायकोसाठी कसा रडतो या? हा
तुला काय माझं भगवान आहेच वाटतं राहिलेलं, कुठं काय बायकोसाठी जीव दाखवलेला. हा आलीच का लगे मध्ये?
जा रड बायकोसाठी, तसं रडून बस.
आज तिला लागलंय म्हणून रडतोय का? तुझं काय?
बघितलं का? कुठतरी बायकोसाठी थोडा पाझर फुटला लगी आई मध्ये येते, कुठतरी थोडं काय करायला गेलं की असं होतं. माया पण दाखवायची या घरात माझी पंचायत झाली या. बघितलं, सरळ म्हणते बायकोसाठीच रड आणि बायकोलाच विचार चार वेळा, बरं आहे का, बरं आहे का. आता हिला ही वेळ आहे का विचारायची? आता ही वेळ आहे का सांगा? हा, ही आता इथं एवढं लागले, पडली इथं, गुडघं फुटल्यात, झोपून नाही 4-5 दिवस झालं. ही सेवा करतोय मी, उठा ये ना तिला, चला ये नाही. आणि ही ही असलं बोलून गेली. इथं धीर द्यायचा मला का असलं बोलायचं? मरण झालंय मग मग आडून पुढे ये. बायकोला बघाव तर बाय आई वाकडं तो करते, आई असलं बोलते. आईला बोलाव तरी कोणा कोणाचं मन तर मी तरी सांगू. पण आता आईने नव्हतं बोलायला पाहिजे असं. आता बघा, हिला पण विचारतो बरं आहे का म्हणून, आणि हिला हिच्यासाठी पण चार थेंब डोळ्यात आणतो, रडतो. बघू म्हणजे हिच्या मनाजोगं होईल. मला दोन्ही सांभाळायला लागतंय. हिच्यासाठी रडलो ना आता, आता आईसाठी रडतो आणि तिला बरं आहे का विचारतो. त्याशिवाय ती रुसलेली तुम्हाला सांग नीट होणार नाही. मला माहिती आहे तिची खोड. आली बघा इकडं रुसून. लाईट पण का अशी करते, जाय का मी जातोय फितोय काय घ्यायच्या आधी. मी का बघितलं का? इथं रुसून बसली या. बरं आहे का ग?
बरं आहे की. काय झालं मला नाही बरं वाटायला? मग दंड कट आहे धडधकत.
हाय ना? हा, बरं आहे का विचारलं. आता काय अजून? हा, रडायचं. असं काय झालं आहे का? आता रडाय का? हा? आता रडू नाही का? अरे तूच म्हणली माझ्यासाठी रड.
मी का म्हणले तुला रड माझ्यासाठी? तुझ्या बायकोला बरं वाटत नाही, त्या बायकोसाठी तर रड आणि तिला जिचर दहा बाऱ्या, बरं आहे का तुला, बरं आहे का तुला. आईचं एवढं गुडघं दुखतंय का म्हणला का आई तुझं दवाखान्यात नेऊ का, तुला गोळ्या आणू का, तुझं दुखतंय उठाय बसा येत नाही म्हणला का बा? बायकोला कसा दहा बारा विचारतो.
अवघड आहे गाड्या. आता तू म्हणते रडत नाही, आता तुझ्यासाठी रडलो तर हसती. हा?
असं कसलं रडता बाबा तुम्ही?
बरं आहे का विचारला म्हणते धंदा काटे या रागाला पण जाते. आता काय करावं म्या, मराव का म्या?
आता रडतोय तसं. लांब जाऊन तर रड की माझ्या कानापाशी रडतोय. ती लेकर सुद्धा हसते.
बघितलं का?
तुझ्या रडण्याने मला रडलो होतो.
बरं आहे का?
हा बरं आहे की, मला काय झालं या?
धंदा कट आहे ना?
हा दंड काटे.
मग तू धंदा कट आहे म्हणूनच तुला मी विचारत नव्हतो. बायको पडू नये, दुखतं खुपतं म्हणून तिला विचारत होतो बरं आहे का.
मग दिसतंय की मला लागलंय पल्ली या, दिसतंय की मला 4 बाऱ्या जातंय 70 बाऱ्या तिच्या कानापाशी बरं आहे का बरं आहे का.
मग तुला पण म्हणतोय बरं आहे का.
मी कुठं पडली, मला कुठं काय झालं, मी बरीच आहे म्हणलं तरी.
मग नाही पडली म्हणून तुला विचारलं मग आता परत परत म्हणते रडत नाही माझ्यासाठी, मी रडतो
नाही म्हणलं तरी बरी, नाही म्हणलं तरी मी बरी आहे. नको बायकोसाठी रड, माझ्यासाठी नको रडू.
तुझ्यासाठी थोडं रडतो.
नको नको रडू,
रडल्यावर पण हसतायचं कसं व्हायचं? हा? काय करायचं सांगा?
नको रडू ग बस आता, जाऊ दे आता.
रडू का सांग?
नको रडू. मला तुला रडाय माझ्यासाठी मला काय झालंय तेव्हा, मी चांगली आहे की.
म्हणून तर तुझ्यासाठी रडत नाही, म्हणून तर रडत नाही तुझ्यासाठी धंदा काटाय म्हणून तर तुला विचारत नाही.
तुझ्या बायकोसाठीच रड.
ज्याचं दुखतंय त्यालाच विचारलं पाहिजेत ना.
पण अरे मला काय वाटतंय, बायकोला 10 बारा विचारलं, आईला एकदा तरी विचारावा, आई तुला बरं आहे का, आई तू जेवली का,
पकायला दुखतं एकाच आणि पकायला इंजेक्शन, असं काम झालंय घरात आपलं.
नाही ना तू जेवली का आई.
लगीन लोकाचं नसतं आपल्या येड्या बोकाचं, असं काम झालंय.
कोण आहे येड्या बाकाचं, मला म्हणतो का येड्या बाकाचं?
<laughs> तुला नाही, उदाहरण उदाहरण सांगतोय त्यातलं.
नाही
हा म्हणजे वीज बिल भरायचं एक जण, नाही नाही लाईट बिल भरायचं एक जणाने, हा आणि लाईट वापरायचं तिसऱ्याने.
म्हणजे तुझी बायको येड्या बाकाची, मी नाचती वेळ.
हे असं घरात दुखतं तिचं तुझं रुसती आहे का?
मग आता तू 10 बारा विचारतोय तिच्या कानापाशी जातोय आणि बरं आहे का, आणि बरं आहे का, आणि बरं आहे का, तिला कोण तिच्या तोंडात शब्द सुद्धा आवाज सुद्धा निघाला नाही.
हा काय करते आता मग? मग आता तुझ्यासाठी पण मी बरं आहे का <laughs> रडलो पण आता काय करता?
नको रडू ग बस आता.
येड्याच्या हातात द्यायचं वाढून कसं तर नादी लावायचं.
समजवली इकडं नाही, हाती दिलं वाढून समजवली इकडं मला येते का?
मग तसं तर काय करते आता? काय रडू पण तू हे करा ना, जातो बायकोकडे. आता मध्ये येऊ नको रडताना.
नाही नाही लय वेळ याचा आवाज आला पाहिजे मला.
ए पोरं सर तिकडं. मला हिला ए बरं आहे का ग? होय ग, बरं आहे का?
तो.
हा आयला कधी मी विचारलं हिला बरं आहे आणि ती बरं आहे म्हणले नाही. नवरा आहे समाधानासाठी सुखासाठी तरी होय म्हण बरं आहे अगं. हा सारखं गेलं की मी म्हणले ना बरं आहे का ग, डोकं दुखतंय चमकतंय, बरं आहे का ग, गुडघा दुखतोय पोटा दुखतोय, एकदा तरी मला बरं वाटण्यासाठी होय म्हण बरं आहे. हा होय ग. काय त्याच्या आईला सका माणूस असं कसं म्हणतं माहिती आहे तुला की एखादं चालल्यावर रस्त्याने कसं काय पाहुणा बरं आहे का, हा बरं आहे म्हणतं माणूस आणि पुढे निघून जात. बरं आहे का लेकरं बाळ, हा बरं आहे बरं आहे असं निघून जातं. काय एखादं म्हणलं बरं आहे का लगेच तुम्ही येऊन म्हणतो नाही का बरं लय बेकार परिस्थिती चालू आहे का, असं कोण म्हणलेलं आठवतंय का? बरं आहे होईल राम राम घातल्यावर राम रामच घालायचं असतं. या घरात लय अवघड आहे माझं, असू द्या.